नमस्कार मंडळी, घरामध्ये ढबू शिल्लक होती आणि मला मम्मीची आठवण झाली. मम्मी ही रेसिपी नेहमी करायची. त्यासाठी कांदा, टोमॅटो, थोडीशी ओलं कोथिंबीर, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, थोडंसं तिखट, पांढरे तीळ थोडेसे आणि बेसन घालून एक मिश्रण तयार करून घ्यायचं. मीडियम प्रकारचं मिश्रण तयार करायचं आणि ते ढबूमध्ये असं भरून घ्यायचं. या रेसिपीला भरली ढबू किंवा बेसन ढबू असं म्हणतात. अतिशय चविष्ट लागते. हे बघा, असं भरून घ्यायचं. मुलं जर ढबू खात नसतील तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मुलांना खाऊ घाला. त्यानंतर त्यावर असे जवस, फ्लेक्सीड घालायचे. फ्लेक्सीड आरोग्यासाठी अतिशय गुणकारी आहेत. त्वचेसाठी व केसांसाठी त्याचा खूप फायदा होतो. त्यानंतर फोडणी, हिंग, मोहरी, जिरं, कढीपत्ता घालून फोडणी द्यायची आणि त्यावर हे काप असे भाजून घ्यायचे. दोन्ही साईडून खरपूस भाजून घ्या. मंद आचेवरच भाजा, कारण बेसन आतपर्यंत भाजलं गेलं पाहिजे. हे बघा, आपले भरली ढबू किंवा बेसन ढबू तयार आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कसं झालं आहे हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.